कृष्ण जन्म म्हणजे आनंदाचा सण आहे आणि सगळेजण खुश असतात.
आमंत्रित करणार आहोत. प्रिया जपणार आहे या मालिकेतून लीना पाठक येणार आहे.
कृष्णाचा जन्म, त्याचं बालपण, त्याचं मोठं होणं या सगळ्याच गोष्टी विलक्षण आहेत आणि आनंद आहे, सगळीकडे आनंद आहे.
अंबिका यांना सुद्धा आपण आमंत्रित करणार आहोत. बरोबर मीरा, अनन्या आणि रमाकांत्या ह्या सगळ्यांना विनंती आहे
आणि आमची वेदा आज कान्हा झाली आहे,
वेदा नाही, कान्हा.
की आपण लवकरात लवकर बाहेर यायचं आहे.
कान्हा झाली आहे आमची वेदा, त्यामुळे आम्ही फार उत्साही आहोत आणि गोड दिसतीये.
तसंच या मालिकेतून अनिका सुद्धा इथं येणार आहे. कागणी या मालिकेतून कागणी आणि केदार हे दोघं जण येणार आहेत. लक्ष्मी निवास या मालिकेतून आनंदी येणार आहे आणि शिवतेज गोविंदा पथक हे महिलांचं पथक आहे, ठाण्यातलं अतिशय सुप्रसिद्ध पथक आहे आणि हे सगळेजण मिळून आज इथं एक हंडी फोडणार
मी सांगेन की मी खूप कृष्णाला खूप लेट डिस्कवर केलं, पण जेव्हा मी डिस्कवर केलं तेव्हा मी प्रेमात पडलेले. सो आयुष्यात एक कृष्ण हवा हीच मागणी आहे देवाकडे. <laughs>
कृष्ण कृष्ण म्हटलं की एक खूप सुंदर असं प्रसन्न व्यक्तिमत्व समोर येतं आणि मला लहानपणापासून कृष्ण खूप आवडायचा आणि मला जर कृष्ण होता आलं असतं तर तेही मला आवडलं असतं.
आहे. ही आपली मनोरंजनाची हंडी आहे आणि ती आपण फोडणार आहोत. मी सगळ्या कलाकारांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर यायचं.
<laughs> पण कधीतरी मी नक्की कृष्ण बनेन, माझं स्वप्न आहे. <laughs>
जसं यांनी सगळ्यांनी सांगितलं की कृष्ण म्हणजे प्रेम आणि सोज्वळपणा, नटखटपणा हे सगळंच त्याच्यामध्ये आलं आणि लहानपणापासूनच आम्ही त्याच्या सिरियल्स किंवा जे बालकृष्ण म्हणून सिरियल लागायची, तर ते आम्ही बघत आलेलो आहोत. सो त्याच्याबद्दल खूपच प्रेम आहे आधीपासूनच आणि शाळेमध्ये आम्ही दहीहंडी खेळायचो. सो तेव्हा पण आम्हाला चान्स मिळाला आहे की कृष्ण बनायला आणि दहीहंडी साजरी करायची. सो खूप उत्सुकता आहे आणि आज आमचा हा कृष्ण दहीहंडी फोडणार आहे. सो ती पण एक्साइटमेंट आहे.
बरं, कृष्ण बोल आता. कृष्ण इतका छान दिसतोयस, तुझं कॉस्ट्युम खूप छान आहे, काय सांगशील?
ते मला खूप छान वाटते की मी आज पहिल्यांदा कृष्ण बनली आहे.
आणि मी दहीहंडी फोडणार आहे.
आणि मी दहीहंडी फोडणार आहे
बर,
पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
ह्याच्या आधी फोडली नाहीयेस?
आणि नाही, कधीच नाही. आणि मला पहिल्यांदा असं सगळं करायला भेटले, हे इयरिंग घालायला भेटले आहेत.
पुन्हा आपण आता इंटरव्ह्यूज कंटिन्यू करूया. फक्त आपण एक 15-20 मिनिटांचा आपला हा संपूर्ण कार्यक्रम आहे, तेवढा आपण पूर्ण करून घेऊया आणि त्यानंतर.
नाहीतर आई कधी मला देत नाही ना आई.